आदरणीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विघ्नेश आहे. मी इयत्ता पाचवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा टॅक्स कॉलनी. माझा जिल्हा पालघर व तालुका पालघर. मी आज तुम्हाला डॉक्टर नाही माझा आवडता वैज्ञानिक डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती नम्र विनंती. सपना वो नहीं वो सोने के बाद देखा जाता है. सपना वो नहीं वो सोने के बाद देखा जाता है. सपना वो है वो सोने नहीं देता. सपना वो है वो सोने नहीं देता. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी आपल्याला यांनी आपल्याला सांगितलं नव्हे तर ते स्वतः त्याप्रमाणे जगले होते जगले होते आणि या त्यांच्या स्वप्नाशी त्यांना वर्तमानपत्र विकणाऱ्यापासून ते मिसाईल मॅन मिसाईल मॅन राष्ट्रपती बनवले. येणाऱ्या प्रत्येक दिवसासाठी तयारीत राहा. येणाऱ्या प्रत्येक दिवसासाठी तयारीत राहा. त्यांच्यासारखेच सामोरे जा. त्यांच्यासारखेच सामोरे जा. जेव्हा येत नसेल तेव्हा घाव घाव सोस आणि तेव्हा हातोडा होशील तेव्हा घाव घाल, असे म्हणाले डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तमिळनाडू राज्यातील रामेश्वर येथे झाला. ते त्यांचे पूर्ण नाव अबुल फाकीर जैनुलाबदीन अब्दुल कलाम असे होते. त्यांच्या आईचे नाव अशी अम्मा व थोरल्या भावाचे नाव मुस्तफा व धाकट्या भावाचे नाव काशिम मोहम्मद व बहिणीचे नाव बहिणीचे नाव झोरा होते. त्यांचे शालेय शिक्षण रामनाथपुरम येथे झाले. ते लहान असतानाच त्यांच्या वडिलांचे निधन झाले, म्हणून त्यांचे बालपण खूप कष्टात गेले खूप कष्टात गेले. घरात हातभार लावण्यासाठी त्यांनी वर्तमानपत्र विकण्यास सुरुवात केली. त्यांनी अशी छोटी मोठी छोटी मोठी कामे केली. शैक्षणिक जीवनात गणित हा त्यांचा आवडीचा विषय होता. तिरुचिरापल्लीमधील सेंट जोसेफ कॉलेजमधून त्यांनी बी एस सी ची पदवी प्राप्त केली. त्यानंतर त्यांचा त्यानंतर त्यांचा मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथून येथून एरोनॉटिक्सचा डिप्लोमा पूर्ण केला होता. तसेच त्यांनी नासामधून टेक्नॉलॉजीचे शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांचा एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे त्रेसष्ट या दरम्यान संरक्षण संरक्षण संशोधन व विकास या संस्थेशी संबंध आला. भारत सरकारने त्यांना पद्मभूषण, पदवीभूषण व भारतरत्न हा पुरस्कार दिला.
पंचवीस जुलै दोन हजार दोन ते पंचवीस जुलै दोन हजार सात या दरम्यान ते भारताचे राष्ट्रपती म्हणून सर्वोच्च पद भूषवले. त्यांनी त्यांच्या साधेपणामुळे व साधेपणामुळे साधेपणामुळे व त्यांच्या वागण्यामुळे ते सर्वांचे लोकप्रिय राष्ट्रपती झाले. ते अखेर ते सत्तावीस जुलै एकोण दोन हजार पंधरा रोजी ते व्याख्यान देत असताना त्यांचे निधन झाले. शेवटी इतकेच म्हणू इच्छितो की अशा या माझ्या महान वैज्ञानिकांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.